एका मोठ्या खोट्या गोष्टीने झाकून ठेवला. हा तो पडदा आहे. फसवणूक उघड होईल, जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. सिंह राशीच्या लोकांनो, आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होणार आहे ज्या आजपर्यंत तुम्ही दुर्लक्षित केल्या होत्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या रहस्याची ओळख करून देणार आहे जे तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलू शकते. हा तो पडदा आहे जो आतापर्यंत एका मोठ्या खोट्या गोष्टीने झाकून ठेवला होता, पण आता तो पडदा दूर करण्याची वेळ आली आहे. जसेच हा पडदा उघडेल तसे तुमच्या जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात लपलेले भ्रम, खोटेपणा आणि फसवणूक उघड होईल. हा व्हिडिओ तुमच्या भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यावर खोल परिणाम करणारा आहे. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, सर्वप्रथम तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, कारण हे पूर्णपणे मोफत आहे आणि तुमच्यासाठी हे एक छोटं पण महत्त्वाचं पाऊल ठरेल. मला पूर्ण विश्वास आहे की तुम्ही आतापर्यंत या रहस्यापासून अनभिज्ञ होतात, पण आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला हे जाणून घेणे अत्यावश्यक आहे. मी जे तथ्य तुमच्यासमोर मांडणार आहे ते इतके प्रभावशाली आहे की पुढील चोवीस तासात तुमच्या आयुष्यात काहीतरी असे घडेल जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तुमच्या कुटुंबातील सदस्य आणि जवळचे नातेवाईक देखील हे जाणून चकित होतील. पुढील चोवीस तास तुमच्या जीवनातील सर्वात निर्णायक ठरू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण लक्षपूर्वक पहा, कारण जर तुम्ही हा व्हिडिओ मध्येच सोडला तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, हे कोणतेही साधे सादरीकरण नाही, तर हे असे रहस्य आहे जे तुमच्या संपूर्ण जीवनाची दिशा बदलू शकते. माझा सल्ला आहे की तुम्ही हा व्हिडिओ शांत आणि एकांत स्थळी पहा, जिथे कोणताही अडथळा नसेल, जेणेकरून तुम्ही प्रत्येक गोष्ट व्यवस्थित समजू शकाल. मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती तुमच्या आयुष्यातील सर्व दुःखांचे समाधान देऊ शकते. हे रहस्य तुमच्या सर्व त्रासांना संपवू शकते. तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. फक्त नीट ऐका आणि समजून घ्या की मी काय सांगतो आहे.
हे ज्ञान तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू करू शकते. सिंह राशीच्या लोकांनो, जर तुम्ही आतापर्यंत या व्हिडिओला लाईक केले नसेल तर कृपया लगेच लाईक करा. लाईक केल्याने मला प्रोत्साहन मिळेल आणि त्याचसोबत हेही सिद्ध होईल की तुम्ही या महत्त्वाच्या माहितीकडे गांभीर्याने लक्ष देत आहात. तसेच कमेंट बॉक्समध्ये विष्णुदेवाय नमः आणि महाकालेश्वराय नमः अवश्य लिहा. ही केवळ सामान्य प्रतिक्रिया नाही, तर हे अत्यंत शक्तिशाली मंत्र आहेत जे तुमच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवू शकतात. पुढील चोवीस तासात तुमचे आयुष्य पूर्णपणे नव्या दिशेने प्रवाहित होऊ शकते. जर तुम्ही या व्हिडिओकडे दुर्लक्ष केले तर ते तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक ठरू शकते, कारण मी जी गोष्ट सांगणार आहे तिचा तुमच्या आयुष्यावर खोल परिणाम होणार आहे. याचे भान ठेवा की हा एक साधा व्हिडिओ नाही, यात ती शक्ती आहे जी तुमच्या नशिबाचा प्रवाहच बदलू शकते. जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहाल तेव्हा तुम्हाला स्वतःला जाणवेल की तुमच्या जीवनाने एक नवा वळण घेतला आहे. हा तो क्षण असेल ज्यानंतर तुमच्या जीवनाची वाटचाल पूर्वीसारखी राहणार नाही. त्यामुळे उशीर न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्वात गूढ रहस्य कळणार आहे. संपूर्ण एकाग्रतेने ऐका आणि समजून घ्या, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमच्या आयुष्यात नव्या सुरुवातीचा मार्ग उघडला जाईल. ईश्वर तुमच्यावर कृपा करो आणि तुमच्या सर्व अडचणी दूर करो. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून शिकाल ती माहिती तुमच्या जीवनाला एका चांगल्या दिशेने नेईल. पुढील चोवीस तासात तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. ग्रहांची सध्याची स्थिती पूर्णतः तुमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. जर तुम्ही अनेक दिवसांपासून बेरोजगारीशी झगडत असाल किंवा नोकरीच्या शोधात असाल तर आता परिस्थिती बदलणार आहे. तुम्हाला लवकरच एक चांगली नोकरी मिळू शकते आणि व्यवसायात देखील यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या कुटुंबाच्या आणि घरगुती जीवनावर होईल.
जे त्रास तुम्हाला भेडसावत होते ते दूर होतील. काही लोक तुम्हाला गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होणार आहे ज्या आजपर्यंत तुम्ही दुर्लक्षित केल्या होत्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या रहस्याची ओळख करून देणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद. हा तो क्षण असेल ज्यानंतर तुमच्या जीवनाची वाटचाल पूर्वीसारखी राहणार नाही. त्यामुळे उशीर न करता हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्वात गूढ रहस्य कळणार आहे. संपूर्ण एकाग्रतेने ऐका आणि समजून घ्या, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यास तुमच्या आयुष्यात नव्या सुरुवातीचा मार्ग उघडला जाईल. ईश्वर तुमच्यावर कृपा करो आणि तुमच्या सर्व अडचणी दूर करो. मला आशा आहे की तुम्ही या व्हिडिओमधून शिकाल ती माहिती तुमच्या जीवनाला एका चांगल्या दिशेने नेईल. पुढील चोवीस तासात तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. ग्रहांची सध्याची स्थिती पूर्णतः तुमच्या बाजूने आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. जर तुम्ही अनेक दिवसांपासून बेरोजगारीशी झगडत असाल किंवा नोकरीच्या शोधात असाल तर आता परिस्थिती बदलणार आहे. तुम्हाला लवकरच एक चांगली नोकरी मिळू शकते आणि व्यवसायात देखील यश प्राप्त होण्याचे संकेत आहे. तुमच्या उत्पन्नात वाढ होईल आणि त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या कुटुंबाच्या आणि घरगुती जीवनावर होईल. जे त्रास तुम्हाला भेडसावत होते ते दूर होतील. काही लोक तुम्हाला गुंतवणूक करण्यास प्रवृत्त करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्हाला त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होणार आहे ज्या आजपर्यंत तुम्ही दुर्लक्षित केल्या होत्या. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या रहस्याची ओळख करून देणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.